हंसराज ओंकारमल अग्रवाल चॅरिटेबल ट्रस्ट व ओमश्री ॲग्रोटेकतर्फे दिनांक एक ते आठ जानेवारी दरम्यान मालेगाव रोडवरील खानदेश गोशाळा मैदानावर श्रीराम कथा होणार आहे. पद्मभूषण तुलसी पीठाधीश्वर जगद्गुरू श्री रामानंदाचार्य स्वामी श्री रामभद्राचार्य महाराज निरूपण करतील, अशी माहिती संदीप अग्रवाल यांनी पत्रकार परिषदेत दिली. कथेनिमित्त बुधवारी दिनांक एक जानेवारी सकाळी अकरा वाजता शहरातून शोभायात्रा निघेल. जेबी रोडवरून शोभायात्रेला प्रारंभ होईल. शोभायात्रेत हत्ती, घोडे, श्रीराम दरबार, वानरसेना आणि विविध सजीव देखाव्यांसह कलशधारी महिला असतील, अशी माहिती संदीप अग्रवाल यांनी यावेळी दिली. कथेची तयारी जवळजवळ पूर्ण झाली असून पंचवीस ते तीस हजार भाविक बसतील असा मंडप उभारण्यात आला आहे. तसेच भाविकांसाठी भोजनाची व्यवस्थाही करण्यात आली आहे, अशी माहिती संदीप अग्रवाल यांनी दिली. यावेळी ओमश्री ॲग्रोचे कैलास अग्रवाल, भाजपचे नेते सुभाष देवरे आदी मान्यवर उपस्थित होते.
एक जानेवारीपासून परमपूजनीय जगद्गुरू रामभद्राचार्यजी यांची रामकथेचा भव्य दिव्य महाकुंभ मेळा धुळ्यात सुरू होत आहे. ती सात तारखेला समापन होईल. आठ तारखेला गुरुजी प्रयागराजच्या कुंभासाठी इथून रवाना होतील. तर मला धुळेकर जनतेला आणि भाविकांना, परिसर, धुळेकर जनता, जिल्हा, आजूबाजूच्या सर्व परिसरातली जनतांना विनंती राहील का आपण ह्या महाकुंभामध्ये येऊन या कथेचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त संख्येने आपण उपस्थित राहावे. प्रत्येकाची काळजी समितीने घ्यायचा परिपूर्ण प्रयत्न केलेला आहे आणि माझी भाविकांना विनंती राहील का आपल्याशिवाय ही कथा अपूर्ण आहे. ज्या काही येताल आपल्याला सेवाही करायची आहे, कथाही ऐकायची आहे, तर प्रत्येकाने आपली काळजी घ्यायची आहे, लहान मुलांची काळजी घ्यायची आहे. कुठल्याही मौल्यवान वस्तू कोणीही घालून येऊ नये, जेणेकरून आपल्यालाही समितीच्या मार्फत विनंती करण्यात येते आणि आपल्यालाही दुःख होणार नाही, समितीलाही त्रास होणार नाही आणि प्रशासनालाही काम सोपं होईल, अशी मी सर्व भाविकांना विनंती करतो आणि सर्वांनी रामकथेला यावं या सर्वांना माझे हात जोडून निवेदन आहे. या सर्व कथा ऐकण्यासाठी तुम्ही यावं. ही धुळेकर जनतेसाठी परिपूर्ण आहे. कोणाचे असं गैरसमज करू नये का ही व्यक्तिगत आहे. सर्वांना आव्हान आहे, सर्वांनी या कथेचा लाभ घ्यावा. व दुपारी एक वाज बारा वाजता भव्य शोभायात्रा जमनालाल बजाज रोडवरनं सुरुवात होणार आहे. तरी सर्व महिलांना माझी विनंती राहील, आया बहिणींना, का तुम्ही लाल पिवळी साडी घालून या समितीत या समितीत तुम्ही शोभायात्रेत यायचं. कालच मी पत्रकार बंधूंना सांगायचं विसरलो, कालच मला धीरेंद्र शास्त्रींनी वेळ दिला होता, मी त्यांना भेटून आलो होतो. त्यांनी मला शंभर टक्के शाश्वती आणि शब्द दिलेला आहे का मी गुरुजींशी वेळ घेईल. मी गुरुजींना विचारल्याशिवाय, त्यांच्या परवानगीशिवाय त्यांच्या आशीर्वाद घ्यायला जाऊ शकत नाही. पण मी शंभर टक्के तीन चार पाच सहा या चार दिवसाच्या आत दोन तासासाठी का होईना मी धुळ्याला येणार आहे.